श्री साईबाबा योगीधाम ट्रस्ट, योगीधाम कल्याण पश्चिम चौदावा वर्धापन दिन योगीधाम साई महोत्सव निमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी योगीधाम येथे साईबाबा मंदिरात करण्यात आले. यावेळी अनेक मोफत शिबिरांचे आयोजन देखील करण्यात आले. स्त्रियांमधील मानसिक आजार, वंध्यत्व, स्तनरोग परीक्षण, दंत तपासणी, त्वचाविकार, केसांच्या समस्या, फिजिओथेरपी, मोफत रक्त तपासणी, नेत्र तपासणी, मोफत चष्मा वाटप, blood sugar, haemoglobin, B P, E C G test करण्यात आली. तसेच मोफत औषधेही देण्यात आले. यावेळी आयुष क्लिनिकचे डॉक्टर पूनम बडगुजर, स्त्रीरोग तज्ज्ञ, dental care doctor Rashmi Ardas, intensive care therapy doctor Gajanan Patange, neurology diploma doctor Asmita Narayankar उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. दरवर्षी श्री साईबाबा योगीधाम ट्रस्टमार्फत साई महोत्सव आयोजित करण्यात येतो. या महोत्सवात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम तसेच अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात येते. यावेळी खास महिलांसाठी आरोग्य तपासणी करण्यात आली. मोठ्या संख्येने नागरिक आणि महिलांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
साईबाबा योगीधाम ट्रस्टच्या तर्फे साई मंदिराच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त आज आरोग्य शिबिराचं इथे आयोजन केलेलं आहे. दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयो- आयोजन करतो. त्याच पद्धतीने यावर्षी आरोग्य शिबिराचं आयोजन करून साई उत्सव मंडळ सा- साई उत्सवाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आज या अ, आरोग्य शिबिरामध्ये खास करून आम्ही महिलांकडे लक्ष जास्त केंद्रित केलेलं आहे. त्यांचे काही प्रॉब्लेम असतात, त्या बोलू शकत नाहीत किंवा सांगू शकत नाहीत किंवा त्या डॉक्टरकडे जाऊ शकत नाहीत. तो लक्ष ठेवून आम्ही महिलांसाठी विशेषतः महिला रोग तज्ज्ञांचं इथे आयोजन केलेलं आहे. महिला रोग तज्ज्ञ आलेले आहेत आणि त्यांची टीम आलेली आहे. त्याचा भरपूर फायदा महिलांसाठी होतो आहे. आज ह्या सगळ्या आरोग्य शिबिरामध्ये जास्तीत जास्त महिलांनी उपस्थिती दाखवलेली आहे आणि त्यांना त्याचा खूप फाय बेनिफिट झाला आहे. जाताना ते बाबांचं आणि मन साई अ, योगीधाम साई ट्रस्टचं पण आभार मानून जात आहेत. त्याबरोबर फिजिओथेरपी आहे, नेत्र अ, चिकित्सा आहे, अ, प- विविध दंत रोग तज्ज्ञ आहेत, हेअरचं आहे, ई एन टीचं आहे, ब्लड टेस्ट आहेत. अशा सगळ्या प्रकारच्या जवळजवळ अ, अडीचशे तीनशे माणसं आतापर्यंत लोक येऊन गेले आणि त्यांचा लाभ त्यांनी घेतलेला आहे.